आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद निखिल पवार साहेब. नारपारवर यांचा चांगला अभ्यास आहे, आपल्याला नारपारच्या संदर्भात सविस्तर सगळी माहिती ते देणार आहे. धन्यवाद.
मालेगाव बाह्य vidhansabha मतदारसंघाच्या आपल्या सर्वांचे, मालेगावच्या सर्वसामान्य नागरिकांचे उमेदवार म्हणून ज्यांची आपण उमेदवारी निश्चित केली आहे असे 12 बलुतेदार मित्रमंडळाचे संस्थापक आदरणीय बंडूकाका बच्छाव यांच्या प्रचार रॅलीच्या या प्रचार सभेप्रसंगी उपस्थित सर्व प्रबंधभूमीतील बांधवांनो, या प्रचार सभेचे अध्यक्ष आदरणीय अण्णासाहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय मालेगाव तालुक्याचा दाभाडी हा महत्वाचा भाग आहे. आज या ठिकाणी ही शेवटची सभा. आज दिवसभरात वेगवेगळ्या ठिकाणी काकांचा प्रचार सभेचा दौरा सुरू होता. थोडा वेळेअभावी आपण घाईघाईत आज ही प्रचार सभा काका येण्याच्या अगोदर सुरुवात केली आहे, कारण मला आज दिवसभरात थोडं थोडं बोलण्यासाठी वेळ मिळाला आणि नेमकं मानकर साहेबांनी सांगितलं, आमचे मार्गदर्शक आहेत, त्यांनी सांगितलं की नारपारवर बोला. मला वाटतं आज नारपारवर खूप काही जास्त बोलता येणार नाही, पण आज एका व्यक्तीचा मालेगावच्या या मतदारसंघाच्या प्रचार सभेसाठी महाराष्ट्राचं नेतृत्व करणारे माननीय मुख्यमंत्री महोदयांचा दौरा आज मालेगाव तालुक्यात झाला. या प्रचार सभेप्रसंगी त्यांनी अनेक घोषणा केल्या. खरं तर आज त्या गोष्टीवर बोलण्याची गरज आहे, त्यात नारपारचा पण विषय आला. मालेगाव तालुका हा गेल्या अनेक वर्षापासून जिल्ह्याच्या प्रतीक्षेत आहे. मालेगाव जिल्हा होईल, जिल्हा होईल अशी दर 2-3 वर्ष झाले का एक अफवा पसरवली जाते की आता जिल्हा होणार आहे, उद्या होणार आहे, परवा होणार आहे, किंवा मुख्यमंत्र्याचा दौरा असला का ती शुअर शॉट घोषणा असते की या दौऱ्यात मुख्यमंत्री महोदय मालेगाव जिल्हा घोषित करणार आहे. गेल्या अनेक निवडणुका ज्या सन्माननीय पालकमंत्री महोदयांच्या 4 निवडणुका झाल्या, त्या निवडणुकीच्या घोषणापत्रात पहिला अजेंडा राहायचा मालेगाव जिल्हा करू, परंतु 4 निवडणुकांमध्ये त्यांनी 4 पंचवार्षिक म्हणजे 20 वर्ष, त्यामध्ये पहिले 10 वर्ष ते आमदार होते, नंतर 10 वर्ष सत्तेत आहेत. या 10 वर्षात त्यांनी मालेगाव जिल्हा निर्माण करू शकले नाही. आता शेवटी जनतेची त्यांच्याकडनं भ्रमनिरास झाल्यावर त्यांनी आज कुठेतरी मुख्यमंत्र्यांच्या तोंडून वदवून घेतल्यासारखं, म्हणजे त्यांच्या शेजारी उभं राहून सांगितलं की मालेगाव जिल्हा होईल का नाही.
त्यांनी सांगितलं की टेक्निकल पूर्तता झालेली आहे, थोड्याच दिवसात करू. हे तर प्रत्येक मुख्यमंत्र्याचं हे वक्तव्य आहे की मालेगाव जिल्हा होणारच आहे. अहो तो कधी होणार याची घोषणा तुम्ही आम्हाला द्या. मालेगावच्या जनतेला जिल्ह्याची घोषणेची अपेक्षा आहे. मालेगाव जिल्हा होणार आहे हे आम्हालाही समजतं, पण नाशिकचं विभाजन करून मालेगाव जिल्हा तुम्ही कधी घोषित करता याचं तुम्ही डिक्लेरेशन करणं अपेक्षित होतं. शेवटच्या 4 बैठकांमध्ये 1600 शासनाचे निर्णय तुम्ही करू शकता, तर मालेगाव जिल्ह्याचा घोषणेचा शासन निर्णय का केला गेला नाही याचं उत्तर सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी आज देणं अपेक्षित होतं. नारपारच्या विषयावर बोलले की नारपार आम्ही पूर्ण करू, मग नारपारचं ते टेंडर काढलं ते खोटं आहे का? नारपारच्या आर्थिक तरतुदीची बाबतीत त्यांनी घोषणा आज का केलं नाही याचं उत्तर त्यांनी देणं अपेक्षित होतं, ते का ते देत नाही यासाठी आज या प्रबंधभूमीतून मी त्यांना सवाल विचारू इच्छितो. मालेगाव तालुका आणि या मालेगाव शहरालगतचा हा सर्वात महत्वाचा भाग, दाभाडी या गावाचं भौगोलिक आणि राजकीय महत्व फार मोठा. कर्मवीर भाऊसाहेब हिरे साहेबांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे. त्यांच्यानंतर या काळात अनेक वेळा आयगाव सरांनी सांगितलं की कोण कोण होतं, परंतु या दाभाडीचं महत्व कमी होऊ नये म्हणून जसं सोयगाव मालेगाव शहरात म्हणजे मालेगाव महानगरपालिका हद्दीमध्ये समाविष्ट झालं, तसं येणाऱ्या काळात दाभाडी गाव महापालिकेत समाविष्ट होऊ नये म्हणून दाभाडी नगरपालिका दाभाडी ग्रामपंचायतीचं नगर परिषदेमध्ये रूपांतर का केलं जात नाही किंवा त्या संदर्भातला निर्णय कधी घेणार याच्या संदर्भातली घोषणा होणं अपेक्षित होतं की का केली गेली नाही, हा प्रश्न दाभाडीच्या या प्रश्न या ठिकाणून मी त्यांना विचारू इच्छितो. दाभाडी गावाची लोकसंख्या आता 50,000च्या जवळपास झाली आहे. मालेगाव शहरालगतचा अतिशय महत्वाचा हा सगळा भाग झाला आहे. याचाही विकास शहराच्या दृष्टिकोनातून झाला पाहिजे, कारण मालेगाव शहराच्या पश्चिम भागातील नागरिकांना आता दाभाडीशिवाय पर्याय उरलेला नाही. त्या भागातले सर्व नागरिक आता दाभाडी ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये रहिवास करण्यासाठी येत आहे. या भागातल्या सोयी सुविधांसंदर्भात आपण काय निर्णय घेणार आहात? या भागातल्या सोयी सुविधांचा विकास शहराच्या धर्तीवर कसा केला जाणार आहे आणि या भागाच्या सुरक्षेसाठी पोलीस स्टेशनची निर्मिती का केली जात नाही या संदर्भातलं उत्तर पालकमंत्री महोदयांकडून अपेक्षित होतं. परंतु गेले काही दिवसापासून त्यांचा एकच हा टेकर राहणार, त्याले ते मिळणं, याले हे मिळणं. अहो विकासावर बोला, आमच्या अजेंड्यावर आम्ही भरपूर गोष्टी बोललो.
आमचा वचननामा देखील आम्ही प्रसिद्ध केला, तो गावोगावात घराघरात पोहोचवला. आपण कधी आपला वचननामा आमच्यापर्यंत पोहोचवतात? आम्हाला कधी सांगतात की मालेगावच्या विकासासाठीचं माझं हे विजन आहे आणि ते मी पूर्ण करणार आहे. आणि एवढे विकास कामं केले, एवढ्या विकास कामांमधून एवढ्या प्रकारचा निधी मी उपलब्ध करून दिला, हे कधी घोषित करतात? कारण आपला विकास आपल्याला दाखवावा लागतोय, म्हणजे तो जनतेच्या निदर्शनास येत नाहीये. आपण हा निधी कागदपत्री खर्च केला का, हा प्रश्न जनतेला निर्माण झाला आहे. आणि म्हणून तुम्ही विकास दाखवण्यासाठी लोकांना वाऱ्या करायला घेऊन जाता आणि अशा या वाऱ्यांमधून विकास दर्शन यात्रा निर्माण करून कुठेतरी विकास दाखवण्याचा जो काही केविलवाणा आपण प्रयत्न चालवलेला आहे, यामुळे मालेगाव तालुक्याची जनता दिशाभूल होणार नाही, ही वस्तुस्थिती आपण लक्षात घेतली पाहिजे. काल परवा पण आम्ही एक ऐकलं की मालेगाव तालुक्यात कोणी जर वेगळीच भाषा वापरली तर आम्ही त्यांचं सगळे पत्रकार परिषद घेऊन क्लिप बीप ओपन करू. अहो, या धमक्या भरपूर निवडणुकात झाल्या. विकासाच्या मुद्द्यावर बोला, तुम्ही काय केलं काय नाही केलं. आता मला वाटतं नानांनी या ठिकाणी सांगितलं. या सर्व मुद्द्यांवर बोलण्यासाठी की या धमक्या देऊन निवडणुका जिंकण्याचे हे टॅग आता बंद करा. मालेगाव तालुक्याच्या जनतेला शाश्वत विकास पाहिजे आहे, दाभाडीच्या जनतेला शाश्वत विकास पाहिजे. नारपारचं गाजर तुम्ही दाखवलं, नारपारचं तुम्ही टेंडर दाखवलं, पण नारपार पूर्ण करण्यासाठीची जी आर्थिक तरतूद केली गेली पाहिजे ती मी गेल्या 8-15 दिवसापासून त्यांना आवाहन करतोय की त्या संदर्भातला maharashtra शासनाचा अर्थसंकल्पीय तरतुदीचा किंवा लेखा विभागाची जी टिप्पणी मंजूर केलेली असते त्या टिप्पणीची प्रमाणित प्रत जनतेपुढे सादर करा. ती आपण का करत नाही, त्याचं उत्तर का देत नाही? आज मुख्यमंत्र्यांच्याही सभेत त्याचं उत्तर आपण दिलं नाही. म्हणजे याचाच अर्थ कुठेतरी हे गाजर आपल्याला फक्त निवडणुकीचा नेरेटिव्ह सेट करण्यासाठी दिलं गेलंय का, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. बंडू काका तू मागे बढो, बंडू काका तू मागे बढो.
कृपया माझी विनंती आहे की आजूबाजू बसलेले जेवढे उभे राहिलेले तेवढे माझं आहे त्यांनी कृपया समोर येऊन बसायचं आहे. इकडे
रोजगाराच्या प्रश्नावर आपलं उत्तर अपेक्षित होतं. अजय MIDCचा गेल्या अनेक महिन्यापासूनचा, गेल्या अनेक वर्षापासूनचा विकास झालाय, परंतु या ठिकाणी एकही मदर प्लांट का आला नाही? या ठिकाणी औद्योगिक वसाहत विकसित करून देखील आजही एकही कारखाना का सुरू झाला नाही? या मालेगाव तालुक्यामध्ये येऊ घातलेला मारुतीचा प्रकल्प, या तालुक्यामध्ये येऊ घातलेला वायरचा प्रकल्प का कार्यान्वित झाला नाही? ते का आले नाही? याचे उत्तर देणे अपेक्षित आहे. महामंडळाच्या जागेचा विकास केला जाईल असं सांगितलं जातं, पण गेल्या काही महिन्यांपासून पाहतोय एक ठराविक लोकांना ती जागा कशी मिळेल आणि त्या जागेवरचा त्यांचा हक्क कसा प्रस्थापित होईल यासाठी कसा प्रयत्न केला जातोय हे आम्ही बघतो. मग महामंडळाच्या जागेचा विकास करण्यासाठीचा कोणता आराखडा तुम्ही त्यांच्या पुढे का मांडत नाही, हा सवाल या प्रबंधभूमीतून मी त्यांना करू इच्छितो. मालेगाव तालुक्याच्या जनतेच्या हितासाठी, या मालेगाव बाह्यच्या विकासासाठी आदरणीय काकांनी आपला वचननामा जो सादर केला आहे त्या वचननाम्यानुसार आमच्याकडे विजन आहे.
तुझ्या मामाला फोन कर, ही सभा कोणत्या ठिकाणी सांग.
आम्ही मालेगाव तालुक्याचा कायापालट 1001% करणार आहोत आणि नुसताच करणार नाही तर तो भ्रष्टाचार मुक्त, दादागिरी मुक्त, गुंडागर्दी मुक्त आणि पारदर्शक पद्धतीने करणार आहोत.
हनुमान दत्त मंदिर जवळ आहे सांग. फोन कर मामाला, तुझ्या मामाला. काय माहिती आहे मला? फोन केला हनुमान.
जनतेच्या आशा, आकांक्षा, अपेक्षा पूर्ण करण्यासाठीचा आमचा अजेंडा आम्ही राबवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हा, मला विचारलं तरी कुठे लागला फोन?
काका त्यांच्या भाषणात विस्तृतपणे यावर बोलणार आहे, परंतु जाता जाता एकच सांगतो, कर्मवीर भाऊसाहेब विरेंचा हा तालुका आहे. maharashtra ज्यांच्या विचारावर चालतो ते यशवंतरावजी चव्हाण साहेबांचा maharashtra आहे आणि या पुरोगामी maharashtra त जर गद्दारीचा कलंक ज्यांच्यामुळे लागला त्यांच्यामुळे या maharashtra च्या राजकारणात फार मोठी उलथापालथ झाली आणि जनतेमध्ये फार मोठा भ्रमनिरास निर्माण झाला.
एक मिनिट, 2 मिनिट.
राजकीय व्यवस्थेवरचा आपला विश्वास उडाला आणि हा विश्वास पुन्हा स्थापित करण्याची सुवर्ण संधी येणाऱ्या 20 तारखेला आपल्या सर्वांना मिळालेली आहे. आणि राजकीय व्यवस्थेवरचा, लोकशाहीवरचा विश्वास जर तुम्हाला दृढ करायचा असेल तर कुठेतरी प्रामाणिकपणे समाजाच्या हितासाठी काम करणाऱ्यांना संधी दिली पाहिजे, या मताचा मी आहे. आणि त्या दृष्टिकोनातून माझं समर्थन मी काकांना दिलंय. आपल्या समर्थनाची आम्ही प्रतीक्षा करत आहोत. जाता जाता एका वाक्यात आपलं मनोगत संपवतो. अपनी ताकत पर लोग इतना जो इतराते हैं, दरवाजे उनके भी टूटते हैं जो ताला बनाते हैं. मी जाता जाता एवढंच सांगेल की ज्यांना वाटतं आपला बालेकिल्ला मजबूत आहे किंवा ज्यांना वाटतं आपली ताकद फार आहे, त्या ताकदीच्या जोरावर ही निवडणूक आपण कशाही पद्धतीने निवडू, पैशाच्या ताकदीच्या, प्रशासनाच्या ताकदीच्या. परंतु त्यांनाही सांगू इच्छितो की त्यांच्या घरांना कुलप लावलेले असतात, त्यांचे कुलप तुटून दरवाजे खाली होतात, घरं खाली होतात. आम्ही तुमच्या बालेकिल्ल्यांमध्ये सुरुंग लावलेले आहेत. काकांनी त्यांच्या वाणीतून, त्यांच्या प्रबोधनातून आणि त्यांच्या मार्गदर्शनातून अनेकांना प्रेमाने जवळ केलेलं आहे. आणि पैशापेक्षा प्रेम महत्वाचं असतं, माणुसकी महत्वाची असते. या माणुसकीच्या जोरावर 20 तारखेला काकांच्या रिक्षा या निशाणी पुढे आपण सर्वजण मतदान करून 23 तारखेला काकांना विजयी कराल अशी आशा व्यक्त करून माझे दोन शब्द.
संपवतो. धन्यवाद. आदरणीय काकांचं स्वागत या ठिकाणी दाभाडी ग्रामस्थांच्या वतीने अध्यक्ष महोदय अण्णासाहेब आणि सर्व दाभाडी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येत आहे.
बस रे भाऊ. ओ दीपक पवार.
रोहित, रोहित रेडी राहा, एक मिनिटात लगेच करून घेतो.
बंडू काका तुम आगे बढ़ो, बंडू काका तुम आगे बढ़ो, बंडू काका तुम आगे बढ़ो. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
रोहित, रोहित सुपारे, आता 2च मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करतोय. त्याची तयारी केली काका 2 दिवसापासून. काकांना ऐकायचं आहे आपल्याला. रोहित, रोहित के पास.